नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही देवी आईच्या मंदिरात आलेली असते आणि ती चिठ्ठी तिने आपल्या हातात आणलेली असते आणि वाचलेली असते. तेव्हा मात्र अद्वैतच्या मनातील गोष्ट तिला समजलेली असते. तेव्हा तिला खूप रडायला येते आणि एकटीच ती जे अद्वैतबरोबर आत्तापर्यंत क्षण घडलेले आहे, मंगळागौरीच्या क्षणापासून अद्वैतच्या वागण्यामध्ये किती बदल झालेला आहे आणि तो का झालेला आहे हे सर्व त्याने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेले असते आणि हे सर्व कलाला कळते, म्हणून ती खूप रडत असते. त्यानंतर इकडे नैनाही फोन करून संगीताला सांगत असते की काल संध्याकाळपासून कलाचा पत्ता नाही आणि ती कुठे गेली कुणाला सांगून सुद्धा गेलेली नाही. अद्वैतने तुला सुद्धा हेच सांगण्यासाठी फोन केला होता. तेव्हा संगीता आणि दिनकरला तर ते ऐकून धक्का बसतो. तर संगीता म्हणते की अगं जावई बापूंनी विचारपूस करण्यासाठी फोन केला होता. तेव्हा नैना म्हणते की तो तुमच्याशी मुद्दाम असे म्हटला कारण तुम्ही काळजी करता म्हणून. संगीता म्हणते की अगं पण ती कुठे गेली असेल, तू तिला फोन करून बघ. तेव्हा नैना तर रागाने म्हणते की आम्ही तिला फोन केला पण तुझी ती लाडकी मुलगी फोन सुद्धा घरी विसरूनच गेली. ती इतकी बेजबाबदारपणा कशी असू शकते आणि तिला माहिती आहे का तिच्यामुळे या घरातील सर्वजण किती काळजीत आहे ते, तरी सुद्धा तुला तिचीच काळजी वाटते. संगीता म्हणते की थांब, आम्ही लगेच दोघे तिकडे येतो. तेव्हा नैना रागाने म्हणते की तुम्हाला इकडे येण्याची काही गरज नाही, तुम्ही तिकडे तिथेच थांबा आणि जर चुकून कला तिकडे आली, तिच्याबद्दल जर काही कळले तर मला हे सर्व सांगा, इकडे काय होते ते मी तुला कळवतच राहील, मी ठेवते आता फोन, बाय. तर संगीता म्हणते की हो हो नक्की आता कळव. तर संगीताला खूप सुद्धा खूप कलाची काळजी वाटू लागते. तेव्हा संगीता ही दिनकरला म्हणते की अहो कला त्यांच्या घरी नाही, ती कुठे गेली हे कुणाला सांगून सुद्धा ती गेलेली नाही. कला इतकी बेजबाबदार कशी वागू शकते, आतापर्यंत कधीही ती अशी वागलेली नाही, मग आताही सर्व काय केले तिने. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं हे तर खूप विपरीत घडले, मग चल लगेच आपण दोघी सुद्धा तिला शोधण्यासाठी जाऊया. तेव्हा संगीता म्हणते की नको, नैना मला असे म्हटले की तुम्ही ते कुठेही बाहेर जाऊ नका, कला जर तिकडे आली तर मग त्यामुळे नकोच, ती इकडे येईल, आपण तोपर्यंत तिची येण्याची वाट बघूया. त्यानंतर इकडे आबांना खूप त्रास होत असतो आणि सर्वजण खूप घाबरतात. आबांना म्हणतात की आबा पाणी घ्या, डोळे उघडा. तेव्हा सरोज म्हणते की श्रीकांत भाऊजी तुम्ही डॉक्टरांना लगेच फोन करा. तेव्हा श्रीकांत म्हणतो की हो वहिनी मी ट्राय करतो पण डॉक्टर फोन उचलत नाही. तेव्हा सरोज म्हणते की तुम्ही मग घरचा फोन लावा. तेव्हा श्रीकांत फोन लावत असतो. तर आबा सर्वांना म्हणतात की सर्वजण बाजूला व्हा, कारण नैना आपल्या साडीच्या पदराने त्यांना मुद्दाम वारा घालत असते. तेव्हा नैनाला बघून आबा हे रागवतात, मला काही झालेले नाही, सर्वांनी बाजूला हो. तर नैना लगेच झटक्यात आपला पदर खाली टाकते. आबा म्हणत असतात की माझी काळजी करण्यापेक्षा कलाला शोधा की ती कुठे गेली म्हणून. गणपती बाप्पांचे विसर्जन झाले आणि घरातील लक्ष्मी घराबाहेर पडली. तेव्हा रजनी म्हणते की बरं बरं आपण सर्वांनी बाजूला होऊयात म्हणजे आबांना व्यवस्थित वारा मिळेल. तेव्हा अद्वैतला तर कलाचा खूप राग येतो आणि ही कुठे गेली असेल, हिचे नेमकं काय सुरू आहे आणि ते पण कुणाला न सांगताच गेली, फक्त स्वतःचा विचार करत असते, हिच्या ह्या मूर्खपणामुळे घरातील कुणाला त्रास होईल.
याचा विचार हिला का करता येत नाही? तेव्हा अद्वैत काकांना विचारतो की काका, डॉक्टरांनी फोन उचललात का? तेव्हा श्रीकांत काका म्हणतात की नाही ना रे अद्वैत, अजून तर ते फोन उचलत सुद्धा नाही. तेव्हा आबांना खूप त्रास होत असतो, तरी सुद्धा ते अद्वैतला म्हणतात की अरे अद्वैता, डॉक्टरांना फोन लागला नाही याची काळजी तू करू नकोस, अगोदर कलाला शोधण्यासाठी जा, ती कुठे गेलेली आहे ते शोध. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा तुम्ही काळजी करू नका, मी बघतो. आणि मनात म्हणतो की या खरेमुळे हे सर्व होते. आई बोलत नाही, आबांना सुद्धा खूप त्रास होतो. आता खूप काही झाले, तिला एकदा समोर येऊन दे, मी तिला जाब विचारल्याशिवाय काही सोडणार नाही. त्यानंतर इकडे कला ही मंदिरातच बसलेली असते आणि ती चिठ्ठी हातात असते. त्या चिठ्ठीकडे बघत तिला खूप रडायला येत असते. त्यानंतर इकडे आबा हे कलामुळे खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. ती कुठे गेली असेल, तिची खूप काळजी लागलेली असते, म्हणून त्यांच्या जीवाचा पूर्णपणे थरकाप उडालेला असतो. श्रीकांतला काही डॉक्टरांचा कॉल लागत नसतो. तेव्हा सोहम म्हणतो की बहुतेक ते विसर्जनाच्या मिरवणुकीत असेल आणि तेथे रेंजसुद्धा नसेल आणि नाहीतर त्यांना फोन त्यांचा सायलेंटवर असेल. तेव्हा श्रीकांत म्हणतो की सोहम तू सुद्धा ट्राय करत राहा, मी त्यांच्या घरी सुद्धा फोन लावण्याचा प्रयत्न करत राहतो. तेव्हा श्रीकांत काका हे परत फोन लावण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर इकडे अद्वैत तर मनात कलावर खूप रागवतो. ही स्वतःला काय समजते, अतिशहाणी दीड शहाणी, नुसता मांस तिच्या अंगात पूर्णपणे भरलेला आहे. देवाचं सर्व काही करून दाखवते, किचनमध्ये बसून दिवसभर स्वयंपाक करते, त्यामुळे चार लोकांनी तिचे कौतुक केले तर त्यामुळे तिला असे वाटते की आपण ग्रेट आहे की काय. आणि तेवढ्यात आबांनी मान तर खाली ठेवलेली असते आणि तरी सुद्धा ते अद्वैतला विचारतात की अरे अद्वैता, कलाचे काही कळले का रे? तर अद्वैत म्हणतो की नाही आबा, मी लगेच काहीतरी बघतो, तुम्ही शांत राहा, मी बघतो काहीतरी. तेव्हा आबा फक्त एकच ध्यास मनामध्ये घेऊन बसलेले असतात की कला कला कुठे गेली असेल. तेव्हा श्रीकांत काकांचा काही डॉक्टरांना फोन लागत नाही. तर श्रीकांत काका म्हणतात की आपण आबांना घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करूयात का? तेव्हा आबा नाही म्हणतात. तर सरोज म्हणते की आबा प्लीज ऐकून घ्या. तेव्हा अद्वैत मनात विचार करतो की आज मात्र माझ्याकडे कुठलाही ऑप्शन नाहीच, कारण आबांना तर खूप त्रास होतो, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मला त्या कलाला शोधण्यासाठी जावे लागेल आणि तिला सुखरूप घरी घेऊन यावे लागेल. तेव्हा लगेच नयना ही आबांना म्हणते की आबा अहो थांबा, मी तुमची ही शाल जरा बाजूला काढते आणि तुम्हाला जरा त्याने बरे वाटेल, मला तुमची जरा जास्तच काळजी वाटते, त्या कलाची आपण नंतर विचार करूयात. तेव्हा आबांना मात्र खूप राग येतो आणि आबा हे नयनावर भडकतात. काय बोलते नयना तू हे सर्व, मला काही झालेले नाही आणि तुम्ही उगाच माझ्या आजूबाजूला सुद्धा थांबू नका, त्यापेक्षा तुम्ही त्या कलाला शोधा की ती कुठे गेली आहे ते. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की आबा तुम्ही काळजी करू नका, मी लगेच जातो आणि तिला शोधून कुठे गेली आहे लगेच घरी घेऊन येतो. आबांची अवस्था अद्वैतला म्हणजे बघवत नाही आणि तो आबांना म्हणतो की तुम्ही शांत राहा आणि लगेच तो कलाला शोधण्यासाठी निघतो. त्यानंतर इकडे गुरुजी ही देवाची पूजा वगैरे सर्व काही करतात आणि कला मात्र तेथे रडत बसलेली असते. तेव्हा गुरुजी त्यांचे आटोपल्यानंतर कलाजवळ येतात आणि कलाला म्हणतात की तू देवाच्या दारात बसून अशी रडतेस म्हणजे नक्की काहीतरी चुकले असेल आणि तू काळजी करू नकोस, सर्व काही व्यवस्थित होईल. या देवळाचा गुरुजी आहे, तुला मगासपासून बघतो की तू एकटीच बसून रडते, तू खूप अस्वस्थ वाटली म्हणून वेळ झाला मी बघतो की तू इथेच बसून आहे म्हणून तुला विचारण्यासाठी आलो आणि तू तर चांगल्या घरातील दिसते आणि अशी अस्वस्थ होऊन तू इथे रात्रभर बसू नकोस. आणि तसेही येथे बसण्याची सक्ती आहे, कारण काही दिवसापूर्वी येथे एक चोरी घडली होती आणि तेव्हापासून येथे असे रात्री कुणाला बसण्याची म्हणजे सक्ती आहे, रात्रभर येथे बसण्याची इथे कुणालाच परवानगी नाही. तेव्हा कला म्हणते की गुरुजी माझ्यामुळे जर इथे त्रास होणार असेल तर खरंच मी येथे नाही थांबणार, हरकत नाही गुरुजी मी जाते म्हणून कला लगेच उठते आणि जायला निघते. तेव्हा गुरुजी म्हणतात की थांब, मला एक गोष्ट सांग, काही झाले का, घरात काही वाद झाले का? आणि खरं तर आपल्या माणसाबद्दल काही गैरसमज होत असतात, मग ते बोलून लगेच संपून टाकायचे असतात, काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. तर कला म्हणते की गुरुजी परंतु आपण ज्या माणसांना आपली माणसं मानतो तर ती माणसं आपली नसेल तर, असे बोलून ती गुरुजींच्या पाया पडते. तर गुरुजी तिला सुखी राहा असा आशीर्वाद देतात आणि त्यानंतर ती मंदिराच्या बाहेर येते आणि एका म्हणजे वाट्यावरती बसते. तर लगेच गुरुजी मंदिर लावून घेतात आणि कला पुन्हा तेथे रडत बसलेली असते. तर इकडे संगीताला सुद्धा खूप रडायला येते आणि कला कुठे गेली असेल तिला खूप टेन्शन येते. तर दिनकर समजावत असतो की अगं संगीत तू शांत राहा आणि तेवढ्यात रॉकेटसुद्धा धावत येतो. संगी म्हणत असतं की कशी शांत राहू, तर काजलसुद्धा कलाला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते आणि इकडे तिकडे कुणाकडे कला गेलेली आहे का म्हणून ते सुद्धा ती विचारत असते. रॉकेट आल्याला विचारतो की तायडी सापडली का आणि काय तायडी कुठे गेली असेल, असे कुणी न सांगता कुठे जातेत का? तेव्हा संगीता खूप रडते, अरे नाही रॉकेट बाळा, पण काही तिच्या अजून कळालेले नाही. अरे माझी कला कधीच अशी नव्हती की कुठे न सांगता निघून जाणारी, कुठे गेली असेल ती कुणाला माहिती नाही आणि तिच्याबरोबर काय झाले असेल खरंच माहिती नाही. आणि 2 दिवसापूर्वी खरंच ती खूप आनंदात होती, इकडे आली होती म्हणून संगीताला खूप रडायला येते. तर दिनकर पुन्हा संगीला म्हणतो की अगं तू शांत राहा, खरं तर मला सुद्धा समजेना की काय करू ते, कलाची त्याला सुद्धा खूप काळजी लागते. तेव्हा काजल रॉकेटला म्हणते की चल आपल्याला तायडीला लगेच शोधावे लागेल. रॉकेट म्हणतो की पण ती कुठे गेले हे सांगता येत नाही, पण चल आपण तिला शोधूया. तेव्हा काजल म्हणते की चल मी पक्या आणि आपल्या सर्व गँगला सुद्धा सांगून ठेवलेले आहे, पण तरी सुद्धा चल आपण सुद्धा जाऊया. ते दोघे जायला निघतात तर दिनकर लगेच उठतो आणि थांब मी सुद्धा येतो म्हणून तो सुद्धा यायला निघतो. तर रॉकेट म्हणतो की काका अरे तू येथे मावशीजवळ थांब. तेव्हा काजल म्हणते की हो बाबा, आपण आईला येथे एकटीला सोडायला नको, त्यामुळे तिला सुद्धा खूप काळजी वाटत असेल, त्यामुळे तुम्ही सुद्धा तिच्या सोबत येथेच थांबा, आम्ही जातो कलाताईला शोधून घेऊन येतो. तेव्हा काजल रॉकेटला म्हणते की चल पटकन आणि ते दोघे निघतात. तर दिनकर म्हणतो की रॉकेट फोन करण्याचे मात्र विसरू नकोस, फोन करून आम्हाला कळवत राहा. तेव्हा काजल जाताना म्हणते की हो बाबा आणि ते निघून जातात. त्यानंतर इकडे अद्वैत सुद्धा गाडीतून कलाला इकडे तिकडे शोधत असतो.
अख्खे कोल्हापूर त्याने पालथे घातलेले असते, म्हणून त्याला खूप टेन्शन येते. आणि ही खरे स्वतःला काय समजते, अक्कल वगैरे आहे की नाही हिला? आपल्या मनाप्रमाणे सर्व कारभार कसा करून घ्यायचा अशा पद्धती मात्र हिला चांगल्या कळतात. अक्कल मात्र शून्य आणि सतत लोकांचे अटेन्शन मिळवून घेण्यासाठी हे सर्व ती करत असते. आबांना जर काही झाले तर ते मी सहन करू शकत नाही. डॉक्टर आले असतील की नाही म्हणून लगेच तो सोहमला कॉल करतो आणि सोहमला विचारतो की अरे सोहम, काय झाले, आबांची तब्येत ही बरोबर आहे का आणि डॉक्टर आले का? तर सोहम म्हणतो की नाही, अजूनपर्यंत डॉक्टर नाही आले. बाबांनी सुद्धा खूप डॉक्टरांना कॉल केले, परंतु विसर्जनामुळे खूप गडबड झालेली आहे, कोणतेही डॉक्टर फोन घ्यायला तयार नाहीत. तेव्हा ते ऐकून अद्वैतला आणखीन टेन्शन येते. तेव्हा लगेच अद्वैत सोहमला फोन स्पीकरवर टाकण्यासाठी सांगतो आणि आबांबरोबर बोलत असतो की आबा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या सुनेला अगदी सुखरूप घरी घेऊन येईल, त्यामुळे कुठलेही टेन्शन तुम्ही घेऊ नका प्लीज. तेव्हा अद्वैत आबांना म्हणत असतो की आबा बोला, तर आबांचा आवाजसुद्धा निघत नसतो, बोलताना सुद्धा त्यांना खूप त्रास होत असतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा, तुम्हाला बोलताना सुद्धा खूप त्रास होतो का? तुम्ही शांत राहा, कसलीही काळजी करू नका, मी तुम्हाला प्रॉमिस करतो की मी नक्की तिला घरी घेऊन येईल म्हणून. तेव्हा अद्वैत खूप टेन्शनमध्ये आलेला असतो की ही कला नेमकं कुठे गेली असेल आणि तिच्यामुळे आबांना इतका त्रास होतो आणि कलाचा रागसुद्धा येतो. त्यानंतर इकडे रॉकेट आणि काजलसुद्धा कलाचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये इतरांना दाखवतात आणि तिला शोधत शोधत इकडे तिकडे फिरत असतात. त्यानंतर कला ही आपली एकटीच तिथे रडत बसलेली असते. तेव्हा तिला जेव्हा ती आईच्या घरी गेली होती, आई तिच्या केसांना तेल लावून देत होती, तेव्हा ती आईला असे म्हटलेली असते की अद्वैत तर खरंच खूप बदललेला आहे, त्याच्यामध्ये खूप बदल झाला. तेव्हा मात्र संगीताला सुद्धा ते ऐकून खूप आनंद झालेला असतो. हे सर्व कलाला आठवते आणि तेवढ्यात ती त्या भिंतीला टेकून बसलेली असते. तर तेथे काही कीटक असतात आणि त्या कीटकांकडे बघून कला घाबरते आणि परत खुश होऊन त्या दोघांकडे बघत असते. तर रॉकेट, काजल हे इकडे तिकडे कलाचा फोटो दाखवून इतरांना विचारत असतात की कोणी या फोटोतील मुलीला पाहिले आहे का, तर कोणीही नाही म्हणत असतात. आणि काजल आणि रॉकेट हे इकडे तिकडे कलाचा फोटो दाखवून कलाला शोधत असतात. त्यानंतर इकडे गाडीतून तो कलाला अद्वैत शोधत येत असतो आणि लगेच तो संगीताला सुद्धा कॉल करतो. तेव्हा संगीता रडतच हॅलो करते. तेव्हा अद्वैत विचारतो की तुमची मुलगी तुमच्या घरी आली का, तर संगीता नाही म्हणते. संगीता रडतच विचारते की काय झाले हो माझे कलाला, कुठे गेले असेल, तुमच्या दोघांमध्ये काही वाद झालेत का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, आमच्यामध्ये कोणताही वाद झालेला नाही आणि तुम्ही काळजी करू नका, मी कलाला शोधतो. तेव्हा संगीता म्हणते की काजल आणि रॉकेट सुद्धा कलाला शोधण्यासाठी गेलेले आहे. तर अद्वैत म्हणतो ओके. तेव्हा संगीता म्हणते की अद्वैतराव, मी तुम्हाला एक सांगितलं की तुम्ही त्या मंदिराकडे सुद्धा जाऊन बघा आणि त्या उद्यानाकडे सुद्धा. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो मी बघतो. तेव्हा संगीता म्हणते मी तुम्हाला आणखीन एक विनंती करते, काही पण करा पण माझ्या कलाला शोधून काढा आणि तिने जर जीवाचे काही बरे वाईट केले तर अद्वैत म्हणतो की नाही हो, असे ती काही करणार नाही, तुम्ही का असे बोलता? तेव्हा संगीता खूप रडत म्हणते की तिचे जर काही थांगपत्ता लागला तर लगेच आम्हाला कळवा. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, आणि जर ती तिकडे तुमच्या घरी आली तरी सुद्धा तुम्ही मला कळवा. संगीता म्हणते की हो हो, कळवते करून फोन ठेवते आणि खूप रडत असते. दिनकरच्या सुद्धा जीवाची धडकी भरलेली असते. त्यानंतर इकडे कला ही देवीच्या जी दीपमाळ असते त्याला टेकवून ती तिला थोडासा डुकला लागलेला असतो आणि तिच्याजवळ काही गुंड येतात आणि लगेच ते कलाला हात लावतात आणि अबब म्हणून कलाची गंमत करू लागतात. कला तर खूप घाबरते. ते तिघे जण असतात तर त्यातील एक जण म्हणतो की इतकी सुंदर मुलगी आणि इतक्या सुशान ठिकाणी काय करतेस? आणि त्यातील दुसरा लगेच कलाचा हात धरतो आणि तिला खूप त्रास देत असतो की कसा सांग की कसा तुझा हात सोडू, खरंच आपल्याला किती छान पाखरू भेटले. तर कला खूप घाबरते आणि त्या दीपमाळ्याच्या ती खाली उतरते. तर ते गुंड तिला धरतात आणि सांग तुझी आम्ही काय सेवा करू असे विचारू लागतात. तर कला वाचवा वाचवा असे ओरडत असते. तेव्हा सर्वजण कलाला धरतात आणि कला म्हणत असते की वाचवा वाचवा. तेव्हा ते गुंड म्हणतात की सांग आम्ही काय सेवा करू की तू आमची कर. तेव्हा त्यातील एक जण लगेच कलाचे तोंड दाबतो. तेव्हा कला लगेच त्याच्या पायीवर जोरात पाय देते आणि त्या गुंडाला ती ढकलून मागे लोटते आणि त्या दुसऱ्याला सुद्धा जोरात ढकलून देते. तर तिघे सुद्धा तोंडावर जाऊन पडतात आणि जोराने वाचवा वाचवा असे करत ओरडत असते. तेव्हा आणखीन तो झिपरा गुंड असतो तर तो येतो आणि कलाला पुन्हा धरतो. तेव्हा कला त्याच्या एक केस धरते आणि जोराने त्याला पुन्हा ढकलून देते. तेव्हा ते दोघे उठतात आणि कलाला परत धरतात आणि काय ग काय लावले. तेव्हा कला त्याला सोड मला असे म्हणत असते आणि जोराने एक लात त्याच्या पोटात हाणते. तेव्हा तो पुन्हा जाऊन पडतो आणि दुसऱ्याला सुद्धा चांगली धुलाई करते. तर इकडे अद्वैत हा शोधत शोधत तिकडे मंदिराजवळ येत असतो. तर कला त्यांना म्हणत असते की मला सोडून द्या, सोडा मला. आणि लगेच कलाला समोरून अद्वैतची गाडी येताना दिसते. कला म्हणते की ही तर अद्वैतची गाडी आहे आणि कला अद्वैतची गाडी म्हणून लगेच अद्वैत असे ओरडते. तर ती गाडी लगेच तेथून निघून जाते. तर कला पुन्हा चांदेकर चांदेकर असे म्हणत असते. तर ते गुंड तिचे तोंड सुद्धा दाबतो. तेव्हा अद्वैत पुन्हा वळून मागे येतो आणि लगेच इतक्या रागाने तो गाडीच्या खाली उतरतो. कलाला त्या गुंडांनी धरलेले असते आणि ते कलाचे तोंड सुद्धा दाबून उभे राहून तिला त्रास देत असतात. तर हे बघून तर अद्वैतला इतका राग येतो आणि त्यांच्या हातातून कलाला सोडवून त्या दोन गुंडांची तो चांगली धुलाई सुद्धा करतो. तेव्हा दुसऱ्या गुंडाने कलाचा हात धरून तिला पुन्हा त्रास द्यायला सुरुवात केलेली असते. तर अद्वैत त्याची सुद्धा धुलाई करतो. एकेकाला तो चांगला मार देतो. तेव्हा ते गुंड घाबरून तेथून पळून जातात. कला तर खूप घाबरलेली असते आणि रागानेच तो कलाचा हात धरतो. तिचा हात धरून तो तिला गाडीत बसवणार असतो. तेव्हा कला म्हणते की चांदेकर सोड माझा हात आणि लगेच हिसक्याने ती अद्वैतच्या हातातील हात बाजूला घेते. तेव्हा अद्वैत तिच्याकडे बघत असतो आणि विचारतो की काय ग इतक्या रात्री कुठे गेली होतीस कुणाला न सांगता, ही काही पद्धत झाली का तुझ्या वागण्याची, स्वतःला फार शहाणी समजते का? तेव्हा कला म्हणते की थांब चांदेकर, मी तुझ्याबरोबर कुठेही येणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू काय बोलतेस हे तरी तुला तुझे कळते का?
आत्ता जे काही झाले त्याचे जरा जरा गांभीर्य कळते का तुला? अगं आत्ताच त्या गुंडांनी जर तुझ्याबरोबर काही वाईट साईट केले असते तर चांदेकरांच्या इज्जतीचे काय? हा विचार तुझ्या डोक्यात येतोच का? अगं लोकांनी आम्हाला प्रश्न विचारले असते, मग तू तोंड वर करून त्यांना उत्तर देणार होती का? तेव्हा कला फक्त त्याच्याकडे बघत असते. तर अद्वैत तिला म्हणतो की काय झाले, तू अशी का बघतेस? कला म्हणते की अरे चांदेकर, अरे तू मला वाचवलेस म्हणजे चांदेकरांची इज्जत म्हणून. मला जर काही झाले असते तर घरच्यांना लोकांना काय उत्तर द्यावे लागले असते म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो ऑफकोर्स, आमच्या घराच्या इज्जतीची काळजी तर मलाच घ्यावी लागेल. तू तर डिरेक्टली घर सोडूनच निघून गेली, मागचा पुढचा कोणताही विचार न करता. तुला काय घेणे आहे त्याच्याशी? तर कला म्हणते की हो चांगले आहे की तू इतका बोलतो, पण माझ्या मनाला काय वाटले असेल, माझ्या मनाचा एक कणभर तरी विचार केलास का तू? तेव्हा अद्वैत म्हणतो की भावना, तुझ्या कसल्या भावना? ज्या लोकांना दुसऱ्यांच्या भावनांची किंमत नसते मग त्यांनी इतक्या मोठ्या गोष्टी सुद्धा करू नये. मागचा पुढचा कोणताही विचार न करता तू डायरेक्ट घर सोडून निघून गेली, तेव्हा तुझ्या भावना कुठे गेल्या होतात? तर कला म्हणते की अरे मी असे का वागले, याच्या मागे काहीतरी कारण तर असेल ना, याचा एकदा विचार कर. तेव्हा अद्वैत म्हणतो की एक नाही तर तुझ्याकडे हजार कारणं असतील, पण बोलून सुटत नाही असे कोणतेही प्रश्न या जगात नसतात. तू आत्ता जे काही वागले ना ते फक्त तुझा सिंपल केअरलेस ॲटिट्यूड होता. मी हवे ते करू शकते, जगाला स्वतःच्या तालावर नाचू शकते, पण कला खरे एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही घरच्यांची खोटं वागण्याचे नाटक करते ना ते तू तुझ्याकडे ठेव. पुन्हा एकदा तू तुझे खरे रंग दाखवून दिलेत म्हणून अद्वैतला खूप टेन्शन येते आणि तुझा जन्म मला त्रास देण्यासाठी झाला की काय असे आता मला वाटायला लागले. ज्या क्षणापासून तुम्हाला भेटली त्या क्षणापासून आतापर्यंत फक्त तुम्हाला त्रासच देत आली, फक्त छळत आली आणि माझ्या घरच्यांच्या भावनाशी तू आतापर्यंत खेळतच आली. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर बाद झाले, अगदी मनकवडा आहेस, अक्षरशः माझ्या मनात जे काही होते ते तू सगळं बोलला. अरे पण त्रास होणं काय असतं हे तुला माहिती तरी आहे का? भावनांशी खेळणं एखादा वाळूत किल्ला बांधण्यासारखे वाटते का तुला? हवा तसा किल्ला बांधायचा आणि डोलारा उभा करत जायचा का? आणि मग एखादी लाट येईल आणि तो किल्ला उद्ध्वस्त होईल, त्याची आपण वाट बघायची का? आणि तसेही ती लाट येते आणि तो किल्ला तुटून जातो, कणाकणातून तो विखरून जातो, पण ज्याने तो किल्ला बांधलेला असतो त्याला काही फरक पडत नाही. अगदी तसा तू वागतो, भावना शून्य. तेव्हा दोघी सुद्धा दोघांकडे रागाने बघत असतात आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा कलाला घेऊन येतो आणि कला ही आबांच्या पाया पडते. तेव्हा लगेच आबा हे सर्वांना म्हणतात की मला कलाशी बोलायचे, सर्वांनी आपापल्या रूममध्ये निघून जा. तेव्हा सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. तेव्हा सर्वजण गेल्यानंतर आबा कलाला विचारतात की कला काय झाले होते, तू अशी न सांगता घरातून निघून का गेली? तेव्हा कला रडतच आपल्या हातातील अद्वैतची चिठ्ठी आबांना दाखवते. तेव्हा आबा ती चिठ्ठी वाचतात आणि लगेच ते म्हणतात की मला आत्ताच्या आत्ता तुमच्या दोघांशी बोलून या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा. तेव्हा कला म्हणते की नाही आबा, तुम्ही एकदा म्हणले होते की ही लढाई तुझी स्वतःची आहे आणि ती लढाई आता मलाच लढावी लागेल. तेव्हा आबा कलाकडे बघत असतात. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.